पुलावर बसले असताना तोल जाऊन नदीत पडलेल्या इसमाचा अखेर मृतदेह शोध पथकाला मिळाला. ही घटना nagpur जिल्ह्याच्या मौदा तालुक्यातील तारसा इथं घडली. या प्रकरणी मौदा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. अरुण फुलझेले असं मृत इसमाचं नाव आहे. ते शनिवारी दुपारी तारसा गावातून जाणाऱ्या सांड नदी पुलावर बसले असताना अचानकपणे त्यांचा तोल जाऊन ते नदी पात्रात पडले. पोलिसांसह प्रशासनाला माहिती मिळताच तत्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली. मात्र नदीच्या प्रवाहाला वेग असल्यानं आणि अंधार झाल्यानं रविवारी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली. दरम्यान काही वेळानं काही अंतरावर त्यांचा मृतदेह आढळून आला. गावकऱ्यांच्या मदतीनं पोलिसांनी मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. तर मौदा येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनानंतर त्यांचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला.